नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी Ketankumar Patil तुमचं the unique अकॅडमीच्या आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. राज्यसेवेची जाहिरात आली आहे, नोटिफिकेशन आलंय आणि अर्ज भरायला अठ्ठावीस मार्च पासून सुरुवात होणार आहे. त्या अगोदर अनेक गोष्टी आपल्याला बघाव्या लागणार आहेत. यासोबतच अर्ज कसा भरायचा, प्रोफाईल कसं तयार करायचं, राज्यसेवेच्या परीक्षेमध्ये कुठल्या गोष्टींची आपण दखल घेतली पाहिजे फॉर्म भरताना, या सगळ्या महत्त्वाच्या बाबी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपलं YouTube channel the unique academy Pune हे तुम्ही जॉईन करा, सबस्क्राईब करा आणि यामध्ये तुम्हाला बाकी पुढचे अनेक व्हिडिओज तुम्हाला या परीक्षेसंदर्भातले आता बघता येतील. आपण पुढे बघूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी परीक्षा आहे ही अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी असणार आहे आणि यामध्ये तुम्हाला तीन परीक्षांचा समावेश आहे. राज्यसेवा, महाराष्ट्र वनसेवा, महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा. एकशे सत्तावीस, एकशे चौवेचाळीस, एकशे चौदा अशी एकूण तीनशे पंच्याऐंशी पदांसाठीची ही जाहिरात आहे. आणि यातला महत्त्वाचा भाग म्हणजे अर्ज भरण्याची वेळ आहे ती अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस दोन वाजेपासून ते सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत. आपल्याला लवकरात लवकर अर्ज भरायचा आहे, कारण आपण अर्ज भरत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी परीक्षेची केंद्रस्थानं असतात त्या परीक्षेच्या केंद्रस्थानकांवरती मर्यादित जागा असतात. आपल्याला पहिला प्रेफरन्स आपल्या जवळच्या शहराला द्यायला गरजेचं असतं, आपण जिथे तयारी करतो तिथे, म्हणून लवकरात लवकर फॉर्म भरणं गरजेचं आहे. आता सतरा एप्रिल शेवटची तारीख आहे. एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही जर बँकेमध्ये, स्टेट बँकेमध्ये चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरणार असाल तर त्याची मुदत आहे. चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक एकवीस एप्रिल बँकेच्या कार्यालयीन वेळेमध्ये असणार आहे. आता ही झाली त्याची बेसिक माहिती. आता आपण जाऊयात फॉर्म भरण्याच्या प्रोसेसकडे. तर बघा, M P S C online ही जी वेबसाईट आहे, M P S C online ही जी वेबसाईट आहे यावरती तुम्हाला जायचंय आणि त्यामध्ये हा अर्ज भरण्याची प्रक्रिया असणार आहे. तुम्ही गुगलमध्ये गेलात आणि M P S C online असं जर टाकलं तर साधारणतः हे पेज ओपन झालं पाहिजे. ज्यांना आत्ता पहिल्यांदा आयोगाच्या एम पी एस सीच्या परीक्षा द्यायच्या आहेत आणि आपलं प्रोफाईल तयार करायचं आहे त्यांच्यासाठी न्यू युजर रजिस्ट्रेशन इथून करायचं आहे. जे जुने विद्यार्थी आहेत ज्यांनी अगोदर प्रोफाईल तयार करून ठेवलंय त्यांना हे लॉग इन करायचंय. या लॉग इन नंतर ज्यांचा log in I D password काहीतरी विसरलेले असतील ते इथे मिळवू शकतात. ज्यांना टेक्निकल काहीतरी अडचणी असणार आहेत ते आयोगाच्या या संपर्क क्रमांकांवरती मेलवरती कॉन्टॅक्ट करू शकतात. आता आपण प्रोसेस बघूयात की एकूण या आयोगाच्या नोटिफिकेशनची प्रोसेस काय असणार आहे, तुम्हाला कुठल्या गोष्टी लागणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आयोगाच्याच नोटिफिकेशन मधलं जनरल इन्स्ट्रक्शन मधून आपण ही माहिती घेतली आहे. ते म्हणजे तुमच्याकडे you must have an valid and working email I D. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा ईमेल I D असला पाहिजे. हा ईमेल I D working असला पाहिजे, त्याचा पासवर्ड तुम्हाला माहीत असला पाहिजे, तो व्यवस्थित तुम्हाला आठवत असला पाहिजे आणि तो कुठेतरी लॉग इन असला पाहिजे, कारण याच्यावरती ओ टी पी येतात.
दुसरं, you must give a valid and working mobile number. तुमच्याकडे चालू असलेला मोबाईल नंबर हा असला पाहिजे. हा सगळ्यात मोठा भाग आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. याच्यावरतीच ओटीपी येतो. जेव्हा जेव्हा तुम्ही तुमचं प्रोफाईलमधून एखाद्या परीक्षेसाठी अप्लाय करणार असतात, तुम्हाला तुमचं प्रोफाईल सबमिट लॉक करावं लागतं, तेव्हा यावरती तुम्हाला ओटीपी येणार असतो. मेल I D यासाठी गरजेचं, जर तुमचं फॉरगेट पासवर्ड असेल, युजर नेम असेल, तेव्हा या दोन्ही गोष्टी तुमच्यासाठी रिसेट करण्यासाठी महत्त्वाच्या असतात. यानंतर ॲप्लिकंट्स रिसेंट फोटोग्राफ. बघा, आयोग अतिशय स्पष्टपणे म्हणतं ब्ल्यू, ग्रीन आणि रेड बॅकग्राऊंड याच्यामध्ये फॉर्मल्स मधला सॉलिड बॅकग्राऊंड असलेला तुम्हाला फोटोग्राफ पाहिजे, ज्याच्यामध्ये चेहरा तुमचा समोर दिसेल. यामध्ये passport size photo three point five by four point five सेंटीमीटरचा, no shadow आणि रेड आईज नसले पाहिजेत. फोटो काढताना अनेक वेळा रेड आईज येतात, तर ते तुम्ही टाळलं गेलं पाहिजे. मॅक्सिमम साईज याची ऑनलाईन स्वरूपातली पन्नास केबी असली पाहिजे. या साईजची, याच्यापेक्षा कमी साईजमध्ये तुम्ही तुमचा फोटो तुमच्या मेलला सेव्ह करून ठेवा, तो इथून पुढच्या अनेक परीक्षांमध्ये कामी येऊ शकतो. Photo format should be J P G or J P E G, जर तुम्हाला ही आपल्याला प्रोफाईलमध्ये अपडेट करायची तर. File name should be of ten character maximum. या फाईलला, फोटो फाईलला तुम्ही नाव देणं गरजेचं असतं. तुमचं नाव, सरनेम हे शॉर्ट्समध्ये तुम्ही शॉर्टमध्ये तुम्ही देऊ शकता. हा स्कॅन फोटोग्राफ, याच्यावरती कुठलाही कंटेंट नसला पाहिजे, वॉटरमार्क नसला पाहिजे, स्टॅम्प नसला पाहिजे, मोबाईल नंबर नसला पाहिजे किंवा कुठल्या ॲपमधून तो स्कॅन केलाय त्याचंही नाव नसलं पाहिजे. या सगळ्या महत्त्वाच्या बाबी तुमच्या फोटोसाठीच्या गरजेच्या आहे. आपण मूळ बाबी पाहिली ती म्हणजे ईमेल I D असला पाहिजे, मोबाईल नंबर असला पाहिजे, तुमचा फोटो पन्नास केबी पेक्षा कमी असला पाहिजे, पासपोर्ट साईजचा असला पाहिजे, त्याच्यावरती कुठलंही आयडेंटिफिकेशन मार्क नसले पाहिजेत. दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे तुमची सही असली पाहिजे. आता ही सही तुम्हाला विविध ठिकाणी वापरावी लागते. Applicant signature with following specification काय असली पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचा भाग लक्षात ठेवा. व्हाईट प्लेन पेपरवरती ती काळ्या शाईने सही केलेली असली पाहिजे. ही सही तुम्हाला आयताकृती साधारणतः याच्यामध्ये भरायची आहे, त्याच्यामुळे ती जी साईज आहे थ्री पॉईंट फाईव्ह सेंटीमीटर आणि height one point five centimetre असली पाहिजे. हे बघा तुम्ही, three point five into one point five centimetre. Size याची सुद्धा पन्नास केबी पेक्षा कमी असली पाहिजे. File name should be of ten character maximum, जास्तीत जास्त, आणि फाईल फॉर्मॅट जेपीजी किंवा जेपीईजी हा असला पाहिजे. जेव्हा तुम्ही एखादी फाईल कम्प्युटर लॅपटॉपमध्ये सेव्ह करतात तेव्हा तुम्हाला इमेजचा फॉर्मॅट विचारला जातो. तर ह्या दोन महत्त्वाच्या बाबी आणि working mail, mobile number, photograph, सही या चार तुम्हाला फॉर्म भरताना अतिशय गरजेच्या गोष्टी असणार आहेत, या लागणार आहे. कुठल्याही परीक्षेसाठी अप्लाय करण्यापूर्वी, प्रोफाईल तयार करण्यापूर्वी या बाबी आपल्याला पाहायच्या आहेत. जे नव्याने फॉर्म भरतायत त्यांच्यासाठी हे तितकंच महत्वाचं आहे. जे पुन्हा फॉर्म भरतायत त्यांनी आपला फोटो सिग्नेचर जर अपडेट झालेली असेल तर ती करा. फोटोमधला चेहरा साधारणतः चष्म्याचा, बिना चष्म्याचा तुम्ही फोटो एक वेळा बघा आणि तो तुम्ही व्यवस्थित अपलोड करायला विसरू नका. पुढे बघूयात आता कुठले कुठले डॉक्युमेंट्स तुम्हाला तयार ठेवायचे. तर यामध्ये काही डॉक्युमेंटची आयोगाने यादी दिली आहे. यासोबतच आपण काही आयोग ऍड करूया त्याच्यामध्ये. सगळ्यात पहिलं म्हणजे आधार कार्ड तुम्हाला गरजेचं आहे, कारण आता बायोमेट्रिक अटेंडन्स असणार आहे, त्याच्यामुळे तुमचे डिटेल्स असलेच पाहिजे. डोमिसाईल सर्टिफिकेट असलं पाहिजे.
नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट असलं पाहिजे. आता हे ओपन कॅटेगरीच्या स्टुडंट्सला नाहीये, ईडब्ल्यू एसला नाहीये, बाकी सगळ्यांना इथे नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट जे आरक्षणाचा फायदा घेणार आहे त्यांना हे लागणारच आहे. डोमिसाईल सर्टिफिकेट लागणार आहे, आधार कार्ड लागणार आहे, यासोबत कास्ट ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट, तुम्हाला तुमच्या जातीचं प्रमाणपत्र, इकॉनॉमिक विकर सेक्शनसाठी स्वतंत्र प्रमाणपत्र असतं ते लागणार आहे. यानंतर अदर सर्टिफिकेट्स कुठले कुठले, जे स्पोर्ट्समधून फॉर्म भरणार आहेत त्यांना स्पोर्ट व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट लागतं जे साईतर्फे दिलं जातं. त्याच्यानंतर एक सर्व्हिसमन, माजी सैनिक अधिकारी असल्याचं त्यांच्या डिस्चार्ज सर्टिफिकेट असतं. यासोबत डिसॅबिलिटी सर्टिफिकेट, स्वावलंबन ॲपवरनं जिल्हाधिकारी प्रमाणित असलेलं हे सर्टिफिकेट असतं, हे असणं अतिशय गरजेचं असतं. याला दिव्यांग प्रमाणपत्र, अपंगत्व प्रमाणपत्र असं म्हणतात. त्यानंतर ऑर्फन सर्टिफिकेट, ज्यांना अनाथ ऑर्फन या कॅटेगरीमधून बेनिफिट्स घ्यायचे त्यांच्यासाठीच आहे. यासोबत दहावीचे मार्क्स, टेन्थचे मार्क्स, ट्वेल्थचे मार्क्स, बारावीचे मार्क्स, ग्रॅज्युएशन पदवीचे, यानंतर अजून म्हणजे तुमचं वर्ष कुठलं असणार आहे हे आपण पुढे बघणार आहोत. दहावीचं वर्ष, बारावीचं वर्ष, ग्रॅज्युएशन पास झाल्याची तारीख, दहावी बारावी पास झाल्याच्या तारखा या तुम्हाला लक्षात ठेवायच्या. यानंतर अजून काही पुढचं शिक्षण असेल तर त्या संदर्भातले डॉक्युमेंट सुद्धा तुम्हाला सोबत ठेवायचे, कारण त्यावर तुम्हाला फॉर्ममध्ये बाकी गोष्टी भरायच्यात. मला वाटतं हे तुमचं आता लक्षात आलेलं असेल. बघा, आधार कार्ड पाहिजे तुम्हाला, डोमिसाईल सर्टिफिकेट पाहिजे, नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट पाहिजे. नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट बाबत MPSC अधिक जागरूकपणे उत्साहाने ते पाहत असते. किमान ते एक वर्षापेक्षा जुनं नसलं पाहिजे. याची व्हॅलिडिटी नंतर ती भले तीन वर्षांची असते, पण हे त्या वर्षातलं असलं पाहिजे. आता या वर्षी जाहिरात आली आहे तर चोवीस पंचवीसचं नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट तुम्ही काढलेलं असेल तर हे तुम्हाला वापरता येईल. कास्ट सर्टिफिकेट हे सुद्धा तुम्हाला लागेल. व्हॅलिडिटी जर तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा बऱ्याच वेळेला लागतं, कास्ट व्हॅलिडिटी. त्याच्यानंतर अदर सर्टिफिकेट्समध्ये बाकी सर्टिफिकेट्स मेन्शन केलेली आहेत. दहावी, बारावी, ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट, डोमिसाईल, नॅशनॅलिटी या सगळ्या सर्टिफिकेट्स तुम्हाला असणं गरजेचं आहे. आता पुढे बघूयात आपण. आता प्रोसेस काय, ऍप्लिकेशनची प्रोसेस काय असते, तर एक म्हणजे आपल्याला क्रिएट करावं लागतं प्रोफाईल, किंवा ज्यांना आता नव्याने परीक्षा द्यायची, अगोदर कधीतरी प्रोफाईल क्रिएट केलेलं आहे त्यांना ते अपडेट करावं लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं प्रोफाईल सबमिट करावं लागेल. जे नव्याने प्रोफाईल तयार करणार आहे त्यांच्यासाठी आपण पुढच्या स्लाइड पासून बघणार आहोत. ज्यांचं जुनं प्रोफाईल आहे त्यांना ते सबमिट करावं लागेल, लॉक करावं लागेल, लॉक किया जाय, आणि त्याच्यानंतर चेक प्रोफाईल एलिजिबिलिटी. त्याच्यानंतर तुमचं प्रोफाईल झालं की ऑनलाईन ऍप्लिकेशनमध्ये जाऊन तुम्हाला क्लिक करावं लागतं की तुम्ही आलेल्या जाहिरातींपैकी कुठल्या जाहिरातीमधल्या कुठल्या पदासाठी एलिजिबल आहात. मग MPSC तुम्हाला इकडे उजव्या बाजूला एक रकाना तयार होतो, त्याच्यामध्ये दाखवतो की तुम्ही कुठल्या पदासाठी एलिजिबल आहात आणि कुठल्या पदांसाठी नाही आहात. त्याच्यानंतर तुम्हाला ऑनलाईन ऍप्लिकेशन भरावा लागतो ऍडव्हर्टाईजनुसार, तो सबमिट करावा लागतो पर्टिक्युलर ऍडव्हर्टाइजमेंटसाठी. फी पेमेंट करावं लागतं आणि तुमचं केंद्र निवडावं लागतं. त्या परीक्षेसाठी कुठलं केंद्र अवेलेबल आहे ते केंद्र तुम्हाला निवडावं लागतं आणि ते तुम्हाला बाकी सगळे डिटेल्स तिथे माय अकाउंट नावाचा सेक्शन असतो त्यामध्ये दिसतात. आता ज्यांना नव्याने प्रोफाईल तयार करायचं, अनेक विद्यार्थी आहे, मला माहिती आहे की फायनल इयरला असतील, ज्यांचं फायनल इयर संपलेलं असेल, पहिल्यांदा सविस्तर उत्तर लिखाणाची MPSC देणार असतील किंवा अजून कुठली MPSC आयोगाची परीक्षा देणार असतील, त्यांच्यासाठी या सहा स्टेजेसमधून त्यांना जावं लागणार आहे. पहिली असते पर्सनल इन्फॉर्मेशनची स्टेज, दुसरी असते ॲड्रेस इन्फॉर्मेशन, तिसरी असते अदर इन्फॉर्मेशन, चौथी असते क्वालिफिकेशन इन्फॉर्मेशन, पाचवी आहे एक्सपिरियन्स इन्फॉर्मेशन, नंतर असते अपलोड फोटो आणि सिग्नेचर. आता याचे बेसिक डिटेल्स आपण पाहिले, पण ही महत्वाची स्टेज आहे. तर या सहा स्टेजेसमधून नवीन प्रोफाईल बनवणाऱ्या विद्यार्थ्यांना जावं लागतं. यामध्ये कुठलीही चूक तुम्हाला अडचणीत टाकू शकते, त्याच्यामुळे अतिशय काळजीपूर्वक जबाबदारीने तुम्ही हा व्हिडिओ बघा, यातल्या बारीक सारीक गोष्टी समजून घ्या आणि मग प्रोफाईलकडे पुढे आपण जाऊयात. पुढचा मुद्दा आहे बघा, आता हे आहे तुमचं पहिलं डिटेल म्हणजे पर्सनल डिटेल्स. याच्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव लिहायचंय, surname, first name, middle name. आता हे असंच असं नाव मराठीमध्ये आपोआप इथे येतं जेव्हा तुम्ही इंग्लिशमधलं नाव लिहितात, ते तुम्हाला व्हेरीफाय करायचंय. नाहीतर मग गुगल टाईप मराठीमध्ये जाऊन तुम्ही तुमचं नाव तिथून कॉपी करून ते इथे पेस्ट करू शकतात. इंग्लिशमधलं नाव येतं, नंतर फुल नेम देवनागरीमधलं येतं. जेव्हा तुम्ही तुमचं नाव इथे लिहितात तेव्हा ते मराठीमध्ये येतं. त्यात जर काही मिस्टेक असेल तर ती तुम्ही करेक्ट करा स्वतः, म्हणजे ते बरोबर येईल. आईचं नाव, तुमची जन्मतारीख, gender, mobile number, mail I D, marital status, लग्न झालंय, विवाहित आहात, अविवाहित आहात, काय स्टेटस आहे ते लिहायचं. नंतर नॅशनॅलिटी, मातृभाषा, तुमचं नाव बदललंय का दहावी नंतर, त्याच्यानंतर तुम्हाला मराठी लिहिता, वाचता, बोलता येतं का या संबंधी माहिती आहे. नंतर तुमची उंची आणि तुमचं वजन हे कुठल्याही पद्धतीने चुकीच्या माहितीवर टाकू नका, हे अतिशय व्यवस्थित तपासून बघा. डीवायएसपी, पी एस आय यासारखी पदं आहे किंवा आरटीओ सारखं पद आहे, यामध्ये तर याची अतिशय जबाबदारीने तुम्हाला नोंद करायला पाहिजे, त्यात तुम्ही कुठल्याही प्रकारची चूक करू नका. आपण पुढे बघूयात. याच्यानंतर दुसरा भाग असतो पर्सनल डिटेल्स मधला सगळ्यात महत्वाचा भाग म्हणजे कॅटेगरी, त्याच्यानंतर डिसॅबिलिटी. तुम्ही इथे क्लिक केल्यानंतर पुढे तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट, व्हॅलिडिटी नंबर, त्याचा कास्ट सर्टिफिकेट नंबर या बाबी विचारलेल्या जातील, नॉन क्रिमिलियर या विचारल्या जातील, तर त्या भरायला विसरू नका. बेंचमार्क डिसॅबिलिटी आहेत का तुम्हाला, कुठल्या आहेत ते तुम्हाला भरायचे. मेरिटोरियस स्पोर्ट्स पर्सन असं जर तुम्हाला लिहायचं असेल तरी तुम्हाला इथे इथे सिलेक्ट करावं लागेल. त्याच्यानंतर तुम्ही सैन्यात होतात का, अगोदर सेवा दिली आहे का, ते इथे मार्क करावं लागेल. गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचे जर तुम्ही अगोदर एम्प्लॉई असाल तर तुम्हाला या बाबी इथे मेन्शन करायच्या. यानंतर are you domicile in the state of Maharashtra, तुम्ही भारत महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र आहे का, तुम्ही रहिवासी आहात का, तर इथे सिलेक्ट करायचं. यानंतर तुमचा पर्सनल डिटेलचा भाग संपतो. यानंतर पुढचा भाग जो असतो तो आहे तुमचा ऍड्रेस इन्फॉर्मेशनचा. हा परमनंट ऍड्रेस तुम्हाला लिहायचा आहे आणि करस्पॉन्डन्स ऍड्रेस लिहायचा आहे. तुम्ही फायनल इयरला असाल आणि तुमच्या गावापासून वेगळ्या ठिकाणी असाल तर तुम्हाला तो करस्पॉन्डन्स ऍड्रेस लिहायचा आहे आणि परमनंट ऍड्रेस तुमच्या गावचा, घरचा हा ऍड्रेस तुम्हाला लिहायचा आहे. तुमच्या सोयीनुसार तुम्ही हे निवडू शकता. MPSC म्हणतं कुठल्याही संस्थेचा, अशा जागांचा की जिथे तुम्हाला पत्र प्राप्त होणार नाही, जर कुठलं कम्युनिकेशन एस्टॅब्लिश करायचं असेल तर हा पत्ता अतिशय महत्वाचा आहे. त्याच्यामुळे हा व्यवस्थित भरा, याच्यातले सगळे डिटेल्स भरा. आता बघा, आपण पाहिलं पर्सनल इन्फॉर्मेशन पाहिली, ऍड्रेस इन्फॉर्मेशन पाहिली. आता आपण स्टेप थ्री अदर इन्फॉर्मेशनकडे जाऊयात. ही अदर इन्फॉर्मेशन काय आहे, तर ती अदर इन्फॉर्मेशन आहे details of court proceeding, criminal actions pending against you. आपल्याला माहिती आहे की तुमच्या विरुद्ध कुठलीही तक्रार नसेल असं पॉझिटिव्ह स्वरूपामध्ये आपण जाऊयात, पण जर कुणावर तक्रार असेल तर त्याची माहिती त्यांना या ठिकाणी मेन्शन करावी लागते. हे पाच पॉईंट आहेत ज्यामध्ये त्यांना त्यांची माहिती द्यावी लागते. त्याच्या व्यतिरिक्त बाकी सगळ्यांसाठी पर्टिक्युलर्स ऑफ प्राइजेस, मेडल्स आणि स्कॉलरशिप याची माहिती तुम्हाला प्रोफाईलमध्ये इथे द्यावी लागते. पहिला भाग team, game, sports, N C C, mountaineering आणि पोझिशन्स ऑफ डिस्टिंक्शन लीडरशिप, म्हणजे तुम्ही काही नेतृत्व गुण तुमचा असतील, कुठल्या खेळांमध्ये तुम्ही भाग घेतला असेल, त्याच्यामध्ये काही पदं मिळवली असतील. याच्या व्यतिरिक्त एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटी, अभ्यासाव्यतिरिक्त अशा कुठल्या स्पर्धा, प्रतियोगिता यामधनं जर तुम्ही काही निवड झाली असेल, काही बक्षिसं मिळवली असतील किंवा तुमच्या आवडीच्या गोष्टी किंवा छंद याबद्दलची माहिती तुम्हाला इथे लिहायची असते. ही खूप जाणीवपूर्वक तुम्हाला व्यवस्थित लिहावी लागेल. याच्यासाठी तुम्ही शिक्षकांचा, मार्गदर्शकांचा सल्ला घेऊ शकतात. त्यानंतरच तुम्ही हे डिटेल्स भरा, कारण हे तुमचं प्रोफाईल प्रिंट होऊन इंटरव्ह्यूच्या वेळेस इंटरव्ह्युअर्सकडे जातं आणि ते यावरती संबंधित काही प्रश्न विचारू शकतात. त्यामुळे ही अतिशय महत्त्वाचा भाग आहे, तो काळजीपूर्वकच भरा, तो अतिशय गरजेचा आहे, अतिशय गरजेचा आहे. त्यामुळे याकडे बघा. आता आपण बघा अदर इन्फॉर्मेशनही पाहिली आहे, ऍड्रेस इन्फॉर्मेशन अगोदर पाहिली आहे, पर्सनल इन्फॉर्मेशन पाहिली आहे. आता आपण जाऊया क्वालिफिकेशन इन्फॉर्मेशनकडे. आता क्वालिफिकेशन इन्फॉर्मेशनवर जाताना साधारणतः हा असा एक तक्ता तुमच्या समोर दिसतो. याच्यामध्ये क्वालिफिकेशन टाईप आहे, नेम ऑफ क्वालिफिकेशन आहे, सब्जेक्ट, स्ट्रीम, ब्रांच आहे, बोर्ड युनिव्हर्सिटी आहे, डेट ऑफ क्वालिफिकेशन आहे. बघा तुम्हाला कधी हे मिळालं, तुम्ही कधी पास झालात त्याची तारीख लिहायची, किती तुम्ही प्रयत्न केलेत, पहिल्या वेळेस बारावी पास झाला, दुसऱ्या वेळेस झाला, या संदर्भातली माहिती तुम्हाला इथे लिहावी लागेल. पर्सेंटेज लिहायचे किंवा सीजीपीए लिहायचे. यानंतर नंबर ऑफ अकॅडमिक मंथ्स, म्हणजे एक वेळा अटेम्प्ट जर दिलेला असेल तर ते बारा महिन्यांचा कोर्स असू शकतो नॉर्मली, जर दोन वेळा दिला असेल तर चोवीस महिन्यांचा कोर्स असू शकतो. फार्मसी सारखं ग्रॅज्युएशन असेल तर तो चार वर्षांचा कोर्स आहे, त्याच्यामुळे त्याच्यासाठी तुम्हाला अठ्ठेचाळीस महिन्यांचा कालावधी लागतो. क्लास आणि ग्रेड तुम्हाला कुठली मिळाली, मोड कुठला होता, online mode, offline mode, distance education होतं, रेग्युलर होतं, हे तुम्हाला इथे लिहायचंय. कंपल्सरी सब्जेक्ट्स यामधले महत्वाचे कुठले कुठले होते हे तुम्हाला इथे लिहायचंय. यासोबतच ऑप्शनल सब्जेक्ट कुठले होते ज्यातनं तुम्ही एखादा सब्जेक्ट निवडलेला असेल. उदाहरणार्थ दहावीमध्ये जर समजा तुम्ही संस्कृत हा वेगळा विषय निवडलेला असेल तर त्याची माहिती तुम्ही इथे लिहू शकता. कंपल्सरी सब्जेक्ट्समध्ये मराठी, इंग्रजी यासारखे विषय, विज्ञान यासारखे विषय तुम्ही नोंदवू शकतात. आता इथे काय असणार आहे बघा, क्वालिफिकेशन टाईप पहिले तुम्हाला दहावीपासून सुरुवात करायची आहे. दहावीचे सगळे डिटेल्स भरल्यानंतर हे प्रोफाईल सेव्ह करायचं. याच्यानंतर त्याची संपूर्ण माहिती खाली इथे तुम्हाला येईल. त्यानंतर तुम्हाला एच एस सी किंवा डिप्लोमा या संदर्भातली माहिती भरावी लागेल. नंतर ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन, त्यामध्ये कुठला डिप्लोमा असेल तो, जर पुढचं अजून काही शिक्षण असेल तर ते तुम्हाला इथे लिहायचंय. तर ही जी माहिती आहे ही सुद्धा कुठलीही चुकवू नका. सगळे डॉक्युमेंट्स तुमच्यासमोर ठेवा. त्यातनं आता तुमच्यासमोर हा चार्ट आहे, यातल्या लागणाऱ्या गोष्टी तुम्ही लिहून काढा आणि मग त्या एका कागदावरनं तुम्ही फॉर्म भरायच्या वेळेस वापरा. त्यात कुठलीही चूक करू नका. ही तुमची अतिशय महत्त्वाची माहिती आहे. त्यानंतर आपण पुढे जाऊयात एक्सपिरियन्स डिटेलमध्ये. यामध्ये काही असे विद्यार्थी, विद्यार्थिनी किंवा परीक्षार्थी असतील ज्यांना कामाचा अनुभव आहे. आता M P S C ने आपल्या नोटिफिकेशनमध्ये अतिशय व्यवस्थितपणे म्हटलेलं आहे, जनरल गाईडलाईन्स ज्या दिलेल्या आहे, तुम्ही जिथे लॉग इन करतात तिथे जनरल गाईडलाईन्स आहे, त्यामध्ये लिहिलंय अंशकालिक रिसर्च स्टुडंट्स किंवा पार्ट टाइम काम करणारे यांनी त्यांचा एक्सपिरियन्स नोंदवू नये, तो नोंद तो गृहीत धरला जात नाही. एक्सपिरियन्स हा फुल टाइम कामाचा असावा. जर ते फुल टाइम काम एम्प्लॉयमेंटचं स्वरूप असेल तर त्याची माहिती तुम्ही इथं लिहिणं अपेक्षित आहे. मग ते काय आहे तर सिरियल नंबर आहे, कुठली इन्स्टिट्यूशन आहे, तुमचं पोझिशन पद काय होतं, नेचर ऑफ अपॉइंटमेंट काय होतं तुमची, तुमच्या कामाचं स्वरूप काय होतं, फुल टाइम होता किंवा अजून कसा होता, त्याचं पे स्केल काय होतं, प्रोफेशनल चार्जेस तुम्हाला काय मिळत होते, ग्रेड पे काय होतं. हे सरकारी नोकरीमध्ये जे काम करतात S fifteen, S fourteen, S ten, S eight हे सगळ्यांना माहिती असणार आहे. मंथली ग्रॉस सॅलरी, एका महिन्याची संपूर्ण रक्कम किती, कुठल्या तारखेपासून होतात, कुठल्या तारखेपर्यंत काम करता आहात, किती वर्ष झाले, किती महिने झाले, किती दिवस झाले आणि ही परीक्षा M P S C ने घेतलेली होती का, तर या सगळ्या बाबी तुम्हाला लिहायच्या आणि त्याच्यानंतर सेव्ह करायचंय. एकापेक्षा दोन जॉब्स असतील तरीही तुम्ही ही माहिती देऊ शकता. आता एक वेळा तुम्ही प्रोफाईल केल्यानंतर त्यामध्ये साधारणतः तुम्हाला बरेच सगळे बदल करता येत नाहीत, त्याच्यामुळे ही माहिती अतिशय काळजीपूर्वक तुम्हाला भरायची. आता आपण माहिती पाहिली एक्सपिरियन्स डिटेलची. आता याच्यानंतरचा टप्पा आहे बघा, आपण ज्याच्याबद्दल बोललो होतो ते तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे आणि सिग्नेचर अपलोड करायची. तुम्ही ज्या लॅपटॉपमधून, कम्प्युटरमधून, मोबाईल, टॅब जिथून फॉर्म भरणार आहात त्यामध्ये फाईल सेव्ह करून ठेवा आणि इथून ते चूज करा, त्या तुम्हाला ऍक्सेस करायच्या. आता फोटोची आपण पाहिलं की पन्नास केबी पेक्षा हे दोन्ही गोष्टी कमी असल्या पाहिजे. जेव्हा फोटोच्या बाबतीत आपण विचार करतो तो तो एकशे पंचवीस पिक्सल बाय एकशे तीस पिक्सल असा असला पाहिजे, साधारणतः त्याची विड्थ असली पाहिजे. आणि त्याच्या हाईट बद्दलचा जर विचार केला तर ती एकशे पन्नास टू एकशे सत्तर पिक्सल असली पाहिजे. आता हे तुम्हाला मायक्रोसॉफ्ट पॉवर पॉईंटमध्ये किंवा इमेज एडिट करताना तुम्हाला हे सगळे करता येतील, पण ते त्याच्यासाठीचे अनेक ॲप आहे जे गुगलवरती तुम्हाला इझिली अवेलेबल आहे, त्यामध्ये तुम्ही करा. पण हे करत असताना फोटोचं रिझोल्युशन कमी होईल, तुमचा चेहरा स्पष्टपणे दिसणार नाही, सही स्पष्टपणे दिसणार नाही किंवा ती अतिशय पिक्सलेट होईल, असं करू नका, ही काळजी घ्या. यानंतर हे प्रोफाईल तुम्हाला सेव्ह करायचंय. सेव्ह केल्यानंतर तुम्हाला I agree असं म्हणायचंय आणि नंतर सबमिट आणि लॉक प्रोफाईल करायचंय. हे केल्यानंतरच तुम्हाला अर्ज भरण्याच्या प्रोसेसला जाता येतं. सबमिट आणि लॉक प्रोफाईल केलं, याच्या अगोदर एक वेळा फॉर्म पूर्णपणे बघा. जर तुम्ही अगोदरचे सगळे टप्पे सेव्ह केलेले असतील तर तुम्हाला त्या त्या टॅबवरती जाऊन ते सगळ्या बघता येतील. इथे या, सेव्ह करा. सेव्ह केल्यानंतर सबमिट लॉक प्रोफाईल करा. तुम्हाला लॉक करताना मोबाईलवरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकावा लागेल. हे झाल्यानंतर ऍप्लिकेशन ऑनलाईन ऍप्लिकेशनच्या टॅबवरती तुम्हाला जावं लागेल. त्या ऑनलाईन ऍप्लिकेशनच्या टॅबवरती गेल्यावर तुम्हाला अप्लाय करता येईल. आणि यातही जर तुम्हाला काही अडचण असेल कुठल्याही डिटेल्समध्ये तर तुम्ही आयोगाला संपर्क साधू शकतात. ज्यांना कोणाला काही प्रश्न असतील ते कमेंटमध्ये आपल्याला विचारू शकतात. या व्यतिरिक्त तुम्ही the unique अकॅडमीमध्ये येऊन आपल्या शिक्षकांना, मार्गदर्शकांना भेटू शकतात. आपला संपर्क क्रमांक जो आहे तो एकोणनव्वद एकोणतीस ब्याण्णव झिरो नऊ सतरा हा आहे. तुम्हाला तो खाली स्ट्रीपमध्ये पण दिसत असेलच. यासोबतच आपण महत्वाचा भाग म्हणजे आता यामध्ये अजून काही डिटेल्स MPSC सविस्तर वर्णनात्मक परीक्षा ज्यांना द्यायची आहे त्यांना नोंदवावे लागतील. ते काय असतील तर ऑप्शनल विषयाची निवड. बघा, सगळ्यात महत्वाचा भाग असणार आहे. अनेक विद्यार्थ्यांना हे माहित नाही की त्यांचा वैकल्पिक विषय काय असणार आहे. ऑप्शनलच्या यादीमधून तुम्हाला एक ऑप्शनल विषय निवडायचा आहे. हा ऑप्शनल कसा निवडायचा आहे यासाठी तुम्ही आपल्या the unique अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवरती जा. तुम्हाला आपल्या प्लेलिस्टमध्ये विविध ऑप्शनल विषय कसे निवडावे, त्याची पद्धत काय असते आणि त्याला मार्किंग पद्धत कशी असते, त्याच्या उत्तरपत्रिका कशा तपासल्या जातात या संदर्भातले अनेक व्हिडिओज बघायला मिळतील. यासोबतच तुकाराम जाधव सरांनी मास्टर क्लास किंवा या सिरीजेसमध्ये अनेक व्हिडिओज तयार केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता आपल्या युट्यूब चॅनलवरती. यासाठी तुम्हाला the unique अकॅडमीचे सगळे शिक्षक मदत करतील. तुम्ही संपर्क करू शकता. आपला संपर्क क्रमांक तुम्हाला या खाली स्ट्रीपवरती दिसतोय. संपर्क करा, भेट घ्या आणि मगच ऑप्शनल विषय निवडा. ऑप्शनल विषयाला एकूण पाचशे गुण असतात. सतराशे पन्नास गुणांच्या परीक्षेमध्ये पाचशे गुण खूप मॅटर करतात. अतिशय काळजीपूर्वक हा विषय तुम्हाला निवडायचा आहे, कारण हा पहिल्याच वर्षी नाही, त्याच्या पुढच्या वर्षीही तुम्हाला त्याचा अभ्यास करावा लागू शकतो जर तुम्हाला पदांमध्ये सुधार करावा लागला. त्यामुळे हा अतिशय काळजीपूर्वक निवडा. यासोबतच अतिशय महत्वाचा भाग आहे तो म्हणजे उत्तर लिखाणाची भाषा. उत्तर लिखाणाच्या भाषेची निवड ही अतिशय गरजेची आहे, कारण तुम्ही स्पर्धा परीक्षांमध्ये या उत्तर लिखाणाच्या सविस्तर उत्तर लिखाणाची जेव्हा तुम्हाला भाषा निवडायची तेव्हा ती तुमची मराठी, इंग्रजी, हिंदी यापैकी कुठलीही असू शकते. त्यामुळे तुम्ही कुठल्या भाषेत कम्फर्टेबल आहात, तुम्हाला तुमचे विचार व्यक्त करण्यासाठी अतिशय मुक्त कुठे वाटतं आणि तुम्ही कमीत कमी शब्दात अतिशय उत्तम प्रकारे एखाद्या विषयाबद्दलची माहिती कशी लिहू शकतात यासाठी चॅलेंज असतं. त्यामुळे उत्तर लिखाणाची भाषा यासाठी सुद्धा तुम्ही संपर्क करू शकतात, बोलू शकतात, कमेंटमध्ये लिहू शकतात आणि मग ही भाषा निवडू शकतात, ही मेन्शन करू शकतात. कारण बघा, तुम्हाला मराठी आणि इंग्रजी, मराठी आणि इंग्रजी हे तर कंपल्सरीच आहे, इंग्लिश आणि मराठी हे तर त्याच भाषांमध्ये लिहायचे, पण याच्यामध्ये बेनिफिट काय, हे तुम्हाला क्वालिफाईंग स्वरूपाचे बारावीच्या किंवा ग्रॅज्युएशन या काठी काठिण्य पातळीपर्यंतचे असतील, त्यामुळे ते अवघड नाही, हे तुम्ही पास झालेलंच आहे. यानंतरचा विषय आहे तो म्हणजे एसे. आता इथलं चॅलेंज काय असणार आहे, जे पहिल्यांदाच अटेम्प्ट देत आहेत त्यांच्यासाठी खूप महत्वाचं आहे. निबंध हा विषय तुम्हाला दोनशे पन्नास गुणांचा आहे आणि युपीएससीचं स्ट्रक्चर जर पाहिलं तुम्ही तर एका विषयाचे दोन निबंध तुम्हाला लिहायचे, म्हणजे साधारणतः एकशे पंचवीस गुणांसाठी जर तुम्हाला लिहायचंय, हजार ते बाराशे शब्द तुम्हाला एका भाषेमध्ये व्यवस्थित मांडणी करता आली पाहिजे. त्या मांडणीसाठी भाषा निवडणं गरजेचं आहे आणि ती भाषा तुम्हाला या प्रोफाईलमध्ये अर्जामध्ये मेन्शन करायची आहे, म्हणून हे गरजेचं आहे. यानंतर G S one to G S four हे तुम्हाला विषय अतिशय गरजेचे असणार आहे. यासाठी तुम्ही कुठलीही एक भाषा निवडू शकतात, मराठी, इंग्लिश ह्या भाषा तुम्ही निवडू शकतात. वैकल्पिक विषयाची भाषा सुद्धा स्वतंत्र असू शकते, म्हणजे दोन वेगवेगळ्या भाषांमध्ये तुम्ही उत्तर लिहू शकतात. पण असं नाही होणार की एसे तुम्ही एका भाषेत लिहू शकाल, जी एस वन एका भाषेत आणि जी एस फोर एका भाषेमध्ये, त्यामुळे हा बदल तर तुमच्यासाठी नसेल. त्यामुळे याचा जास्तीत जास्त तुम्हाला ॲडव्हान्टेज घेता आला पाहिजे. आणि यानंतर तुम्हाला जर हे जास्त चांगल्या प्रकारे कळालेलं असेल तर दोनशे पंच्याहत्तर गुणांसाठीचा जो इंटरव्ह्यू आहे तो सुद्धा तुम्ही उत्तम प्रकारे देऊ शकता. त्याच्यामुळे ही भाषा सुद्धा तुम्हाला नोंदवायची आहे, ऑप्शनल विषयाची सुद्धा तुम्हाला माहिती अर्जामध्ये नोंदवावी लागेल. आणि यानंतरचा भाग म्हणजे मराठी आणि इंग्रजीची तयारी. जे विद्यार्थी इंग्लिश मीडियम, सेमी इंग्लिशमध्ये शिकलेले त्यांनी मराठीवरती सुद्धा कॉन्सन्ट्रेशन करणं गरजेचं आहे. The unique अकॅडमीची मराठी भाषा आणि इंग्लिश भाषेवरची पुस्तकं पण अवेलेबल आहे, जुन्या प्रश्नपत्रिका पण आहे, आयोगाच्या प्रश्नपत्रिका पण आहे, तुम्हाला त्या खाली आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंकमध्ये मिळू शकतील, त्यावर तुम्ही जाऊन क्लिक करा आणि ही पुस्तकं एक वेळा चाळा बघा. तर ही होती आतापर्यंतची माहिती. यासोबतच उत्तरपत्रिका बघा, एक अंदाज असा आहे की साधारणतः या अगोदर ज्या सविस्तर परीक्षा झालेल्या आहेत आयोगाने गेल्या दोन वर्षांमध्ये घेतलेल्या, त्यामध्ये युपीएससीची जशी उत्तरपत्रिका असते तशी कोरी ब्लँक उत्तरपत्रिका न असता याच्यामध्ये लाईन्ड मार्क केलेली उत्तरपत्रिका असते. तर यामुळे तुम्हाला जो लिखाणाचा सराव करायचा आहे तो यासोबतच तुम्हाला करावा लागेल. आणि असंच आपण पाहिलंय मराठीच्या ज्या प्रश्न उत्तरपत्रिका आहेत कंबाईनमध्ये असू द्या किंवा इतर परीक्षांमध्ये असू द्या, एमपीएससी मध्येही त्या लाईन्ड असलेल्याच असतात. त्याच्यामुळे तुम्हाला उत्तर लिहिण्याचा सराव साधारणतः यावरती करायचा आहे. कमीत कमी शब्दांमध्ये जास्तीत जास्त एक्सप्रेशन नोंदवायचे तर ते तुम्हाला इथे नोंदवायचे. त्यामुळे हे जे घटक आहेत हे तुम्हाला बघावे लागतील. परीक्षेचा फॉर्म अतिशय लवकर भरा. त्यानंतर केंद्र जिल्हा जो काय असेल तो तुम्हाला निवडायचा आहे, तो अतिशय काळजीपूर्वक भरा, जिथे तुम्ही तयारी करू शकता, प्रवासाची योग्य सोय असेल, राहण्याची सोय असेल, हेही निवडायचं आहे. युपीएससीच्या नोटिफिकेशन प्रमाणे यामध्ये मेन्सचं सेंटर निवडायचं का याचा उल्लेख अजूनपर्यंत तरी मला झालेला नाही, उलगडा झालेला नाही. पण जर मेन्सचं सेंटर तुम्हाला निवडण्याची वेळ आली, जशी UPSC मध्ये नोंदवावी लागते तसं जर सेंटर निवडायची वेळ आली तर तुम्हाला ह्या परीक्षेची मेन्स कधी होणार आहे, ती कुठे होऊ शकते आणि त्या कालखंडामध्ये तुम्हाला कुठे जाणं येणं संयुक्तिक योग्य राहील याचा सुद्धा तुम्ही अंदाज घ्या आणि त्यानुसार जर ते सेंटरची नोंद तिथे करायची असेल तर तसं तुम्ही करायला विसरू नका. त्यामुळे हा अतिशय महत्त्वाचा भाग होता. आता आपण प्रोफाईलमधले सगळेच बदल पाहिले. यानंतर सगळ्यात महत्त्वाची आता या परीक्षा सविस्तर परीक्षा आयोगाच्या ज्या होत आहेत त्यासाठी आपली राज्यसेवा परीक्षा दोन हजार पंचवीस आयोगाच्या डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार वन इयर इंटिग्रेटेड बॅच, ज्यामध्ये पूर्व मुख्य मुलाखत याची एकत्रित तयारी होणार आहे, ती चोवीस मार्च दोन हजार पंचवीस पासून सुरू होते आणि ती सकाळी आठ ते दहा या वेळेत असेल. जशी गरज असेल तसे एक्स्ट्रा तासेस घेतले जातील. तुम्ही हे आपलं ॲप डाउनलोड करा, यावरती तुम्हाला डेमो लेक्चर्स बघायला मिळतील, लाईव्ह लेक्चर्स असतील ती तुम्हाला बघायला मिळतील. ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही स्वरूपामध्ये आपल्या बॅचेस अवेलेबल आहेत. The unique academy Pune M P S C बद्दलची डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसारची नवीन बॅच चोवीस मार्च पासून सुरू होणारी. तर stay tuned and all the best for all your exams. Form भरताना कुठलीही गफलत करू नका, गल्लत करू नका. तुम्हाला फॉर्म परत भरायची वेळ नको यायला, त्यामुळे अतिशय काळजीपूर्वक भरा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा. ज्यांना कोणाला काही अडचणी असतील ते कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तुम्ही फॉर्म कुठून भरतायत आणि तुम्हाला फॉर्म भरताना जर काही अडचण आली तर तेही कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आपण जास्तीत जास्त प्रश्नांना उत्तर द्यायचा प्रयत्न करू. धन्यवाद.